लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये कन्यादानासाठी कला हात पुढे करत नसते. मग मात्र संगीता म्हणते, नैनी अगं हात कर ना पुढे. यावरती अद्वैत म्हणतो, नैना अगं काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? मग नाईलाजाने आता मात्र कलाला हात पुढे करायला लागतो. कन्यादानाचे विधी होतात, म्हणजे लग्नाचे जवळजवळ सगळेच विधी उरकतात, फक्त आता मंगळसूत्र घालणं बाकी असतं. इकडे कला आणि अद्वैत सगळ्यांच्या मोठ्यांच्या पाया पडतात. तोपर्यंत आता मात्र दिनकर स्वतःलाच दोष देत असतो आणि कला, मी तुझ्याकडे माफी मागायच्या पण लायकीचा नाही राहिलो गं, असं म्हणत स्वतःलाच खूप दोष देत असतो. रोहिणी मात्र खुश होत असते, चला काही का होईना लग्नात तमाशा मात्र जरूर होणार. तोपर्यंत काजू इकडे तिकडे नैनाचा शोध घेत असते, कुठेही नैनाचा काही पत्ता नसतो. त्याच वेळेला काही टपोरी मुलं जी बसलेली असतात त्यांच्याकडे काजू जाते आणि काय या मुलीला पाहिलं का? यावरती ती मुलं सांगतात, हो ही आयटम तर आत्ताच गेली. काजू चिडते आणि आयटम कोणाला म्हणताय? यावरती मुलं सांगतात, ही बघ इकडून गेली. मग ज्या दिशेने कला आता इकडे नैना गेल्याचं कळतं त्या दिशेने काजू आता पक्याला घेऊन शोधायला निघते. इकडे तोपर्यंत लग्नाचे विधी संपन्न होतात, पण आता मात्र कलाची अवस्था बघता सरोज म्हणते, अगं नैना तू काहीही अस्वस्थ वाटून घेऊ नकोस, आम्ही सगळेजण आहोत ना, ते घरसुद्धा तुला परकं नाही हं वाटणार, आम्ही तुझी मुलीसारखीच काळजी घेऊ. आबा म्हणतात, दिनकरराव बिलकुल काळजी करू नका, तुमची मुलगी सून म्हणून नाही तर आमची लेक म्हणूनच आमच्या घरात येते आहे. दिनकर हात जोडून आबांचे आभार मानतात, पण दिनकरच्या मनात काय चाललंय हे कोणालाच माहीत नसतं. आबा म्हणतात, काही काळजी करू नका, हात जोडायची गरज नाहीये. आता इकडे सगळेच जण भावूक होतात, पण मात्र खरी अवस्था काय आहे ही फक्त कला, संगीता आणि दिनकर यांनाच माहिती असते. कला विचार करत असते, कुठे आहेस तू नैनाताई? काजू ये लवकर नैनाताईला घेऊन, माझी अवस्था खूप बिकट झाली, मंगळसूत्र घातलं तर आता हे लग्न संपन्न होईल आणि मग मला काहीच करता येणार नाही, प्लीज नैनाताई तू ये लवकर. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते, राहुल काय करूया, म्हणजे आता इतके दिवस काय करायचं, तू चार पाच दिवस थांबायचं म्हणतोय, मी अशीच घरी गेले तर उत्तर काय देऊ? राहुल म्हणतो, काळजी करू नकोस, हे चार पाच दिवस आपण ना सोबत राहूया, कोणत्या तरी लॉजिंग वगैरे राहूया आणि मग चार पाच दिवसांनी तू तुझ्या घरी जा, माझ्याबद्दल घरच्यांना सांग, तुझे घरचे ऐकतील ना, मग आपण चांदेकर मॅन्शनमध्ये माझ्या घरी परत जाऊया. यावरती आता मात्र नैना विचार करते, बरोबर आहे ह्याचं म्हणणं, म्हणजे माझं लग्न राहुल सोबत होणार आहे, मी चांदेकरांच्याच ऐशो आरामात जाणार आहे, हे म्हटल्यावर ते आई बाबा का विरोध करतील, हे लग्न मान्य करतील ते, असं म्हणत आता मात्र नैना सांगते, ठीक आहे राहुल, ही आयडिया चांगली आहे. हे बोलणं चालू असताना काजू तिकडे पोचते आणि पक्याला म्हणते, ती बघ नैनाताई बघ, आणि नैना पण नेमकी आता काजूला पाहते. अजूनही काजूने राहुलला पाहिलेलं नसतं. तोपर्यंत आता हाक मारत नंतर ती सांगते, नैनाताई थांब, नैनाताई थांब. नैना म्हणते, चल राहुल लवकर चल. मग आता त्या कारचा पाठलाग करत पक्या आणि काजू निघतात. कार फास्ट वेगाने चालू असते. पक्या जोरात गाडी पळवतो आणि ती ओरडत असते ओरडत असते, काजू ओरडत असते, नैनाताई थांब, नैनाताई थांब. नैना थांबत नाही, पण या गडबडीमध्ये पक्याची गाडी पडते, काजूला लागतं, काजू खाली पडते, डोक्याला मार लागतो, पण नैना तोपर्यंत निघून गेलेली असते. आता काजू विचार करते की हिने मला पाहिलंय म्हणजे ही माझ्या पकडीमध्ये येणारच नाही. तोपर्यंत इकडे कला आता काय करू बरं, जर का आता मंगळसूत्र घालण्याची वेळ आली तर माझ्याकडे कोणता पर्यायच नाहीये, मग मला मला चेहरा दाखवावाच लागेल आणि सत्य सांगावं लागेल, खोटं बोलून मी हे लग्न करणार नाही. तोपर्यंत काजू येते. काजूला पाहून सुकन्या म्हणते, संगे अगं काजू आले. त्यावर ती सुकन्या आता काजू आले म्हटल्यावर ती संगीता विचार करते, काजू आले म्हणजे माझी नैना पण आली असेल, आता माझ्या कलाला उठून नैनाला कसं बसवू असा विचार करत ती आता ताबडतोब काजूकडे येते. काजूला विचारते, काय ग नैनी कुठे आहे? काजू म्हणते, आई मला माफ कर, मी नैनाताईला नाही शोधू शकले, म्हणजे एका ठिकाणी मला दिसली पण ती तिकडून पळून गेली, मला पाहिल्यावर ती तिकडून तिने धूम ठोकली, काय करू मी? आता मात्र कुणासमोर काहीही पर्याय नसतो, कोणीही काहीही बोलायला तयार नसतं. संगीता रडायला लागते. आता मात्र संगीता विचार करते, काहीही झालं तरी हे लग्न व्हायला पाहिजे, म्हणून संगीता आता कलाच्या कानामध्ये कुजबुजते. ती सांगते, काजू आलेली आहे, नैनीचा कुठेच पत्ता लागला नाही, आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये, आता तुलाच हे लग्न करायला पाहिजे. कला हादरते, कारण इथपर्यंत विधी केले या आशेवरती की नैनाताई येईल आणि जागेवरती बसून तिची जागा घेईल, पण आता आता लग्न करायचं ते पण या चांदेकरसोबत, ज्याला मी आवडत नाही, ज्याला मला तो आवडत नाही, आणि अशी फसवणूक करून लग्न करायचं. कलाचं मन आता बंड करतं. आत्तापर्यंत संगीताचं सगळं ऐकलेलं कला धुडकावून लावते आणि आता आपला चेहरा सगळ्यांच्या समोर आणायचं ठरवते. तोपर्यंत गुरुजी सांगतात, लग्नाचे सगळे सगळे विधी झालेले आहेत, आता मंगळसूत्र घालणं बाकी आहे. इकडे संगीता सांगते, कला तू करून घे लग्न, तू अजिबात तोंडाचा घुंघट काढू नकोस, आमची इज्जत वाचव, तुझं हे लग्न झालं तरच दोन मुलींची लग्न होतील. संगीता नवरीच्या कानामध्ये काय पुटपुटते, सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. संगीता येऊन समोर बसते. आता मात्र इकडे कलाला सगळं सगळं आठवतं, म्हणजे चांदेकर सोबत झालेली भांडणं, त्याचं आपलं न पटणं, त्याचं आपलं छत्तीसचा आकडा, आणि एवढं असून आपण फसवून लग्न करायचं, नाही नाही मला हे जमणार नाही, असं म्हणत कला आता मंगळसूत्र घालणाऱ्या अद्वैतला म्हणते, थांब थांब म्हटल्यावर ती अद्वैत थांबतो आणि कला आपला घुंगट काढते. आता हा सगळ्यांसाठीच धक्कादायक क्षण असतो. अद्वैत तर खूप हादरतो आणि बाकी सगळ्यांना पण धक्का बसतो. काय रिॲक्ट व्हावं, काय बोलावं, कुणाला काही कळतच नसतं. सगळ्यांनाच धक्का बसतो की नैनाच्या जागी कला कशी काय आली. आणि अद्वैत म्हणतो, काय आहे हे?
ही कोण मुलगी? ही इथे कशी काय आली? नैना कुठे आहे? काय तमाशा लावलाय हा? अद्वैतला एक न शंभर प्रश्न पडतात आणि त्या प्रश्नांची उत्तर द्यायला कुणीही समोर नसतं किंवा कुणीही समोर येत नाही, मग त्याची अधिकच चिडचिड होते. आणि काय विचारतोय मी, कसली मस्करी चालली ही? मला तर काही कळत नाहीये, ही मुलगी इथे कशी काय आली आणि माझी नैना कुठे आहे? तुम्ही हे लग्न म्हणजे काही मस्करी समजलात का? असं म्हणत अद्वैत खूप भडकतो, खूप चिडतो आणि म्हणतो ताबडतोब मला याचं उत्तर द्या. माझ्या बायकोच्या जागी या मुलीला आणून कुणी बसवली? नैना कुठे आहे? ती सुखरूप आहे ना? म्हणजे लग्नाचे विधी मी हिच्यासोबत केले, काय आहे नक्की हे सगळं? असं म्हणत अद्वैत रागारागात चिडलेला असतो. त्यावेळेला त्याच्या सपोर्टमध्ये सरोज येते. सरोज म्हणते, कोण काय बोलत का नाहीये? या मुलीला इथे कुणी आणलं? नैना कुठे आहे? अद्वैत काहीतरी प्रश्न विचारतोय, आमची फसवणूक झालेली आहे, काय आहे हा सगळा प्रकार? आम्हाला हा सगळा प्रकार कळलाच पाहिजे. ए मुली, आणि तू फसवून इथे कशी काय आलीस? नैनाला कुठे ठेवलंस? यावरती अद्वैत म्हणतो, नैनाला तू किडनॅप केलंस का? कुठे ठेवलंयस नैनाला? बोल लवकर. यावरती आता मात्र कला म्हणते, अद्वैत माझं म्हणणं ऐकून घे. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं म्हणणं काय? तुझं तोंड बघायची मला इच्छा नाहीये, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये, तू कोण मला सांगणार? हे बघ, लक्षात ठेव, ज्या अर्थी तू इथे आहेस ना, हा अर्थी तुझा प्लॅन आहे. तू हा सगळा आधीपासून प्लॅन केलास. तू मला त्रास देण्यासाठी, मला खाली पाडण्यासाठी, माझ्या आयुष्यामध्ये विष कालवण्यासाठी हे सगळं केलेलं आहेस. माझ्या नैनाला कुठेतरी किडनॅप करून ठेवलंस आणि लग्नाची विधी माझ्यासोबत करून मला फसवतेस तू. अख्खे सगळे लग्नाचे विधी होईपर्यंत गुपचूप बसून राहिलीस. बोल, यामागे काय कारस्थान होतं तुझं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, नैना कुठे आहे? यावरती कला सांगत असते, अद्वैत ऐक ना, ऐक, माझं म्हणणं तितकंच महत्त्वाचं आहे, मला तेवढंच सांगायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं म्हणणं मला काही ऐकून घ्यायचं नाहीये. आता मात्र कला सांगते, कुठेही मी नैनाताईला किडनॅप नाही करून ठेवलेलं, नैनाताई स्वतःहून गेले. अद्वैत म्हणतो, तुझ्या खोटारडीवरती कोण विश्वास ठेवेल? कला सांगते, हेच खरं आहे, नैनाताईला हे लग्न करायचं नव्हतं म्हणून ती गेली. अद्वैत म्हणतो, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. सरोज म्हणते, अद्वैत तू असं ऐकणार नाही ही, आपल्याला ना आपले जगदाळे इन्स्पेक्टर त्यांना फोन कर बरं, जगदाळेंना बोलवून घे आणि हिला अटक कर, त्याशिवाय ही खरं बोलणार नाही. कला ओरडून ओरडून सांगत असते, मी ह्याच्यात काहीच केलेलं नाहीये, हे सगळं नैनाताईमुळे घडलंय, पण कोणी तिच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतं. आता मात्र जगदाळे इन्स्पेक्टरना बोलव म्हटल्यावरती इकडे संगीता हादरते. मग संगीता कलाच्या सपोर्टमध्ये येते आणि म्हणते, थांबा, यात माझ्या कलाचा काही एक दोष नाहीये, मी तुमच्या हात जोडते, खरं तर नैनाचा दोष आहे, त्या बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी कला तिच्या इथे येऊन उभी राहिली. नैनाने चिठ्ठी लिहून पळून गेली होती. नैनाला हे लग्न मान्य नव्हतं आणि याच्याबद्दल आम्हाला खरंच काही कल्पना नव्हती. आमच्या तोंडाला काळंपासून चिठ्ठी आमच्या तोंडावर मारून ती पळून गेली, यात हिचा काय दोष? आपल्या बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी, आमच्या घराण्याची इज्जत वाचवण्यासाठी ही इथे उभी राहिली, हिचा काय बी दोष नाहीये. हिने उलट तिच्या मनाविरुद्ध या लग्नाला उभं राहून स्वतःला पण संकटात लोटून घेतलंय. अद्वैतला धक्का बसतो. नैनाला लग्न करायचं नव्हतं, मग ती अशी कशी आधीपासून होकार देऊन बसली?
सगळा प्रकार समोर आल्यावरती मात्र अद्वैत हादरतो. पण मी हे सुद्धा लग्न करणार नाही. ज्या मुलीचं तोंड पाहायला मला आवडत नाही त्या मुलीसोबत लग्नाचे फेरे मी नाही घेणार. आणि कला पण लग्नाला तयार नसते. कला सांगत असते की नाही, हे लग्न मी करू शकत नाही. आणि चिडून अद्वैत एकीकडे जाऊन बसतो, कला एकीकडे जाऊन बसते. आणि त्याच वेळेला अगदी देवदूतासारखे ज्याप्रमाणे सागर आणि मुक्ताचं लग्न जुळवायला अर्जुन आणि सायली आलेले असतात, तसं हे लग्न जुळवायला पण अर्जुन सायली तिथे खंबीरपणे उभे असतात. अर्जुन म्हणतो, अद्वैत, कला तुझ्यासाठी योग्य मुलगी आहे, असं म्हणत तो कलाबद्दल आता पॉझिटिव्ह मत करत अद्वैतला समजवत असतो. तोपर्यंत सायली सुद्धा सांगत असते, काय करतेस तू कला, अगं अद्वैत योग्य आहे तुझ्यासाठी, हे लग्न नियतीने जुळवून आणलंय, तू हे तोडू नकोस. त्यावेळेला आबा म्हणतात, अद्वैत एक गोष्ट लक्षात घे, जर का तू ह्या लग्नाला नकार दिलास तर माझा मेलेला चेहरा बघशील. आबांचं शब्द प्रमाण मानून आता अद्वैत लग्नाला तयार होतो. तोपर्यंत इकडे आता संगीताने कलाला पण लग्नाला तयार केलेलं असतं. संगीता म्हणते, हे लग्न करायलाच पाहिजे. अखेर कला आणि अद्वैत एकमेकांशी लग्न करायला स्वखुशीने तयार होऊन आता स्वखुशीने हे लग्न संपन्न होतं.